नमस्कार. कोरफड ही औषधी वनस्पती असून ती प्राचीन काळापासून विविध उपयोगांसाठी प्रसिद्ध आहे. तिचा उपयोग आरोग्य, त्वचेचा निगा आणि घरगुती पर्यायावर सुधारण्यासाठी केला जातो. कोरफड घरात लावणे केवळ सौंदर्यदृष्ट्या आकर्षक नसते, तर त्याचे अनेक फायदेही आपल्याला होत असतात. चला तर मग कोरफड लावल्यामुळे घरामध्ये कोणते असे बदल होतात त्याबद्दल आपण माहिती पाहूया. त्या अगोदर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पहिला उपाय म्हणजे हवा शुद्ध करणारा नैसर्गिक उपाय हा आहे. कोरफड वनस्पतीला नैसर्गिकरित्या हवेतील विषारी पदार्थ शोषण्याची क्षमता असते. ती हवेतील कार्बन डायऑक्साईड, बेन्झीन, फॉर्माल्डिहाइड आणि इतर हानिकारक वायू काढून टाकते. घरातील प्रदूषण कमी करून ही वनस्पती घरात शुद्ध आणि ताजी हवा ठेवण्यास मदत देखील करते. 2. ऑक्सिजनचा पुरवठा. कोरफड वनस्पती रात्री ऑक्सिजन सोडते. ही वैशिष्ट्ये ती कॅशुलेशियन ॲसिड मेटाबॉलिझम नावाच्या प्रक्रियेमुळे करते, ज्यामध्ये ती रात्री कार्बन डायऑक्साईड शोषते आणि दिवसा ऑक्सिजन सोडते. त्यामुळे ही झोपेच्या खोलीत ठेवल्यास चांगल्या झोपेसाठी अत्यंत उपयोगी ठरते. 3. हवेतील आर्द्रता राखणे. कोरफड वनस्पती हवेतील आर्द्रता राखते. कोरफडीची पाने पाण्याने भरलेली असतात, त्यामुळे ती घरात नैसर्गिक आर्द्रता निर्माण करते. कोरड्या हवेमुळे होणाऱ्या सर्दी, घसा खवखव, त्वचेचे कोरडेपण त्यापासून आराम मिळतो. 4. सकारात्मक ऊर्जा आणि वास्तुशास्त्राचे महत्त्व. तर भारतीय वास्तुशास्त्र आणि फेंग सुईच्या मते कोरफड घरात ठेवल्यास सकारात्मक ऊर्जा वाढते. ही वनस्पती नकारात्मक ऊर्जा दूर करून घरामध्ये शांततेचे वातावरण निर्माण करते. 5. आरोग्यदायी फायदे कोणते आहेत ते पाहूया. कोरफड ही वनस्पती औषधी वनस्पती असल्याने तिचा घरगुती वापर विविध आजारांवर होतो. तिच्या पानातील जेलमध्ये अँटीऑक्साईड, अँटी बॅक्टेरियल आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असतात. त्वचेला गोडसरपणा, जखमेवर आराम, डोकेदुखी, पचनतंत्र सुधारणा यासाठी ती उपयोग ठरते. 6. पाण्याची कमी गरज. कोरफड ही एक रखरखीत प्रदेशातील वनस्पती असल्याने तिला पाण्याची खूप कमी गरज असते. त्यामुळे ती मेंटेन करणे सोपे असते. काही दिवस पाणी न दिल्यासही ती टिकून राहते. त्यामुळे ती व्यस्त जीवनशैली असणाऱ्या लोकांसाठी योग्य ठरते. 7. डास आणि कीटकांपासून संरक्षण.
कोरफडीचे काही भाग कीटकांपासून संरक्षण देतात. तिच्या पानातील जेलचा सुगंध डास आणि माशांना दूर ठेवतो. त्यामुळे ती नैसर्गिक कीटकनाशक म्हणून कार्य करत असते. 8. घराचे सौंदर्य वाढवणे. कोरफडची आकर्षक हिरवी पाने घराच्या सजावटीसाठी उत्कृष्ट ठरतात. ती कमी जागेतही वाढू शकते, त्यामुळे अपार्टमेंट आणि छोट्या घरांसाठी ती आदर्श आहे. 9. हवेतील उष्णता कमी करणे. कोरफडीच्या पानामध्ये उष्णता शोषण्याची क्षमता असते. त्यामुळे उन्हाळ्यात घरात थंडावा निर्माण करण्यासाठी ती अत्यंत उपयोगी ठरते. 10. तणाव आणि मानसिक आरोग्यावर सकारात्मक परिणाम. नैसर्गिक हिरवाईमुळे मानसिक शांतता मिळते. कोरफडचे रोप डोळ्यांना आणि मनाला आराम देते, ज्यामुळे तणाव कमी होतो आणि एकाग्रता वाढत जाते.